नमस्कार बंधू भगिनींनो, Sanatan Satya यूट्यूब चॅनलमध्ये मी आपणा सर्वांचा बंधू Kashinath Baba आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. बंधू भगिनींनो, आज आपण ज्या विषयावरती बोलणार आहोत तो विषय आहे की संचार येण्यापूर्वी असे कोणते संकेत आपणास जाणवतात ज्या आधारे आपण हे म्हणू शकतो की आता आपणास संचार येणार आहे, किंवा असे कोणते सं संकेत आहेत जे संकेत आपल्याला काहीतरी दुष्टशक्तींचा त्रास होतोय हे दाखवतात, याविषयी आपण चर्चा करणार आहोत. चर्चा करण्यापूर्वी माझी आपणास विनंती की व्हिडिओ पूर्ण पाहत जा, त्याशिवाय तुम्हाला संदर्भ कळणार नाही. बंधू भगिनींनो, अनेकांच्या शरीरामध्ये देवी देवतेंचा, गणांचा किंवा दुष्टशक्तींचा संचार येत असतो आणि आपल्या शरीरामध्ये आता संचार येणार आहे हे ओळखायचं कसं, याचे काही संकेत असतात, याचे काही ठोकताळे ठरलेले असतात, या आधारे आपण ओळखू शकतो. सर्वप्रथम तुमच्या शरीरामध्ये संचार येणार असेल अशा व्यक्तीला देवी देवतेचा जर काही कार्यक्रम असेल, मंदिरात गेल्यानंतर किंवा घरामध्ये देवाऱ्याच्या समोर बसल्यानंतर किंवा देवी देवतांची गाणी चालू झाल्यानंतर किंवा असं जे काय संबळ, हलगी, ढोल, ताशा असं काही म्युझिक वाजाय चालू झाल्यानंतर किंवा मंदिरामध्ये आरती चालू झाल्यानंतर ज्यांच्या शरीरामध्ये संचार येणार आहे अशा व्यक्तींना अंगावरती शहारे आल्यासारखं होतं, ज्याला आपण ग्रामीण भाषेमध्ये अंगावरती काटा येणं असं म्हणतो. अंगावरती शहारे आल्यासारखं होतं. अनेक वेळा अंग जड होतं, डोकं जड होतं आणि थोड्या वेळासाठी आपली सर्व बुद्धी निघून गेल्यासारखं होतं. आपल्याला कळतच नाही आपण काय करतोय किंवा आपणास काय होतंय हे कळतच नाही, अशी एक अवस्था येते. अनेक वेळेला अशा व्यक्तींना ज्यांच्या अंगात संचार येणार आहे अशा व्यक्तींना कारण नसताना विना विनाकारण रडायला येत असतं, खूप रडायला येतं. आपल्याला का रडायला येतं हेच त्यांना कळत नाही. मग प्रसंग कोणताही असो, परंतु देवदेवतेचं नाव निघाल्याबरोबर किंवा एखाद्यानं देवदेवतेचं नाव घेतल्यानंतर, देवदेवत्यांचा चमत्कार सांगायला सुरुवात केल्यानंतर किंवा गाणी लागल्यानंतर रडायला खूप येतं.
आता हे संकेत मिळत असतील तर बऱ्यापैकी हे ठरवण्यात येतं की शरीरामध्ये संचार येणार आहे. परंतु प्रश्न असा असतो की तो कोणत्या देवी देवतेचा संचार असेल की गणांचा संचार असेल हे त्यावेळेला सांगता येत नाही, कारण ही शरीरामध्ये संचार येण्याची प्राथमिक अवस्था आहे. यावरून आपण ओळखू शकतो की संचार येणार आहे, परंतु तो कोणता येणार आहे, काय येणार आहे हे त्यावेळेला लक्षात येत नाही. आता शरीरामध्ये संचार येण्याची खूप मोठी बाजारपेठ झालेली आहे. यामध्ये अनेक वेळेला असं काय व्हायला लागलं की तुम्हाला सांगितलं जातं आरत्या घ्या, हे करा, ते करा, आंघोळ करा, त्यामध्ये हजारो हजारो रुपयांचा चुराडा होत असतो, नुकसान होत असतं. खरंच हे केल्यानंतरच हे समजतं का की हे वार आहे? तर असं मी तर करत नाही, याची आवश्यकताही पडत नाही. जे जाणकार गुरु असतात त्यांना इतकं भरपूर काय करण्याची गरज पडत नाही. डोक्यावर हात ठेवून देखील एखाद्याचं वारं मोकळं होतं, इतकं करण्याची काही गरज नसते. किंवा त्याच्यासाठी काय असे ठोकताळे असतात ते वारं मोकळं करण्याचे, त्याच्यासाठी एवढा खर्च करण्याची सुद्धा आवश्यकता पडत नाही. परंतु वाऱ्याची टेस्ट घेताना केवळ रास लावून टेस्ट घेणं मी मान्य करत नाही. कारण मी अनेक वेळा सांगितलेलं आहे, जर गणांचा वारा असेल तर आपली दिशाभूल करतं. कधी ते देवीचं नाव घेईल, कधी देवाचं नाव घेईल, कळू देणार नाही. चेड्या गोट्यांचं वार असतं, तुमची दिशाभूल करेल, लवकर कळू देणार नाही. वाईट शक्तींचं वारं देखील अनेक वेळा ते देवाचं आहे का कोणाचं हे लवकर कळून देत नाहीये. मग अशा वेळेला त्याचे काही नियम असतात ते वारं चेक करण्याच्या, आणि त्या नियमानुसार जर ते व्यवस्थित केलं तर ठीक आहे, अन्यथा अनेक लोकांना अनुभव आलेले आहेत. लाखो रुपये घालून गेनमाळ केली तरी त्याचा उपयोग होत नाही आहे, गुरु केला तरी त्याचा उपयोग होत नाही, होणारे त्रास चालूच आहेत. याचं कारण मुळात ते वारं कशाचं आहे का, कशाचा त्रास आहे, काय मुळं तसं होतंय हे व्यवस्थित चेक न केल्यामुळं असा त्रास होतो. त्यामुळं हे देखील बघणं फार गरजेचं असतं. आता संचार झाल्याबरोबर लगेच गेनमाळ करावी का, तर असंही नसतं. संचार झाल्या झाल्या लगेच गेनमाळ करण्याची आवश्यकता नसते, त्याला अगोदर व्यवस्थित मोकळा व्हावा लागतो, गुरु दीक्षा गुरुमंत्र त्याला घ्यावा लागतो. आणि एकंदरच संचार यायला लागल्यानंतर योग्य गुरूंच्या मार्गदर्शनाखाली या सर्व गोष्टी झाल्या तर बरं असतंय, अन्यथा मग लोक खूप भरकटतात, खूप भरकटतात, खूप त्रास होतो, खूप पैसे जातात.
त्यामुळं सर्वप्रथम तो संचार ओळखणं गरजेचं आहे. त्याला मोकळा करण्याच्या काही विशिष्ट अशा पद्धती आहेत, त्या पद्धतीनुसार त्याला मोकळा करायचा असतो. मोकळा खेळायला चालू झाला पाहिजे, हारके द्यायला चालू झालं पाहिजे, नाव सांगायला चालू झालं पाहिजे आणि त्यानंतर मग त्याच्या पुढचं सोपस्कर असतं ते ते करताना देखील गेनमाळ असो किंवा गुरुमंत्र असो याला देखील जास्त खर्च करण्याची आवश्यकता नसते. थोडक्या खर्चामध्ये देखील ते होतं, शास्त्रशुद्ध पद्धतीनं होतं. त्यामुळं जर हा त्रास असेल, असं होतंय किंवा अनेक लोकांचा असा विषय असतो की अंगातील संचारच मोकळा होत नाही, वीस वर्ष पंचवीस वर्ष संचार मोकळाच होत नाही. आरत्या घ्या, आंघोळ करा, काहीही करा, पण संचारच मोकळा होत नाही. याच्या पाठीमागे देखील अनेक कारणं दडलेले असतात. संचार बांधलेला असू शकतो किंवा तो संचार दुष्टशक्तीचा असू शकतो, अनेक वेळा तो मानसिक देखील असू शकतो. ते व्यवस्थित शोधावं लागतं, त्यावेळेला तो संचार मोकळा होत असतो. त्यामुळं हा पण एक मोठा प्रसंग असतो की तो संचार मोकळा कसा करायचा. तर अनेक वेळेला असं होतं की संचार तर येतोय, खेळतोय, परंतु तो नावच सांगत नाही, मग वाटेल ते करा. यावेळेला सुद्धा हे नीट पाहणं गरजेचं असतं की संचार नाव का सांगत नाही, याच्या पाठीमागचं कारण काय. किंवा अनेक वेळेला असं होतं की संचार येतो परंतु शरीराला भयंकर त्रास करून घेतो, चित्र विचित्र हावभाव करत असतो की नक्कीच हा देवाचा संचार नाही, पाहिल्या पाहिल्याच कळतं. त्यामुळं संचाराचे अनेक प्रकार असतात, संचाराचे संकेत देखील अनेक असतात, परंतु हे ओळखताना त्याची जाणीव व्यवस्थित झाली पाहिजे, त्याचं ॲनालिसिस व्यवस्थित झालं पाहिजे तर व्यवस्थित होतं. अन्यथा मी अनेक लोक पाहिलेले आहेत, अनेक ठिकाणी भरकटलेले आहेत, लाखो रुपयाचा चुराडा झालेला आहे, परंतु त्यातून त्यांना आउटपुट काहीच मिळालेलं नाहीये. त्यामुळं संचार येत असताना किंवा असं काय होत असताना तुम्ही योग्य व्यक्तीच्याकडंच हे जाऊन सर्व व्यवस्थित करा, अन्यथा याचा भयंकर त्रास होत असतो. आता मला अनेक लोक माझ्याकडे येतात संचार मोकळा करण्यासाठी, संचार ओळखण्यासाठी किंवा संचाराचं पुढचं सोपस्कर करण्यासाठी. आपल्या इथं त्यांना योग्य मार्गदर्शन मिळतं. अनेकदा असं झालं की आमच्या शिबिरामध्ये देखील पंचवीस पंचवीस वर्ष जे संचार मोकळे होत नव्हते ते शिबिरात मोकळे झालेत. माझ्या वैयक्तिक मीटिंगमध्ये देखील मी ते मोकळे केलेले आहेत. काय त्रास असतील तर ते सुद्धा घालवले जातात. त्यामुळं एकंदरच तुम्हाला संचारासंदर्भात आध्यात्मिक काय अडीअडचणी असतील किंवा काय असेल तर जो खाली फोन नंबर दिलेला आहे या फोन नंबरवरती आपण कॉन्टॅक्ट करू शकता. अनेक लोक मला फोनवरून विचारतात की असा असा त्रास होतोय, फोनवरून आम्हाला संचार मोकळा करता येईल का, कसा येईल?
तुम्ही तिथं उपाशी बसलाय आणि मी इथं तुम्हाला जेवणाचं ताट दाखवलं तर तुमचं पोट भरेल का? असं नाही होत. तुम्हाला माझ्या समोरच यावं लागेल. आपली पर्सनल मीटिंग असते, तुम्हाला वेळ दिला जातो, सर्व शंकांचं निरसन केलं जातं, सर्व समस्यांचं मूळ काय आहे, त्रासाची कारणं काय शोधली जातात. त्यामुळे निशंकपणे तुम्ही या. अनेक वेळा लोक कधी मुंबईवरनं फोन येतो, कधी पुण्यावरनं फोन येतो आणि त्यांना मी सांगितलं ना की सातारा जवळ यायचं आहे, की ते म्हणतात अरे बापरे इतक्या लांब. किती मूर्खपणाचं लक्षण आहे. त्रास असताना तुम्ही हजार हजार दीड दीड हजार किलोमीटर कुठं कुठं जाता, शंभर दीडशे किलोमीटरमध्ये यायला तुम्हाला प्रॉब्लेम काय येतो? तर अशा गोष्टी नका करू तुम्ही. तुम्ही नक्की या. याच्यावरती खूप चांगले मार्ग आपल्याजवळ आहेत, सत्य मार्ग आहेत आणि श्रद्धेतून शास्त्राचे मार्ग आहेत, यातून तुम्ही नक्की मोकळं व्हाल. तर खाली जो फोन नंबर दिलेला आहे इथं तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तसेच आपण माझ्या चॅनलमध्ये नवीन असाल तर माझ्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करत असताना ऑल या शब्दा शेजारील घंटीचे बटन अवश्य दाबा. जय आदिशक्ती.